हे आमच्या चुलत्याचं घर आहे बघा. आम्ही का नाही इकडं चुलत्याच्या घरी आलेलो आहे. तर का नाही बघा ना, गावाकडलं किती मस्त वातावरण आहे. हे सगळ्यांचे घर आहेत. तर आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर का नाही पाऊसच चालू झाला इकडं. रात्रीपासून भुरभुर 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 चालू आहे. हे सगळं गाव आहे इकडं. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग गाईज. हे गाव आहे, किती जागा रिकामी आहेत बघा इकडे. या सगळ्या सगळं मोकळं पटांगण आहे खूप. ह्या बघा, हे बघितलं का? सगळं मोकळं मोकळं पटांगण आहे इतकायला. इकडं दाखवते, इकडं महाग ना गाईचे कोटे आहेत बघा ना. सगळे लोक ह्या बघा इकडं राहतात. ओ मुंगस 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 मुंगस. गाईस त्या बघा, त्या बघा, मुंगस मुंगस बघितलं का? ह्या बघा, हे. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा. ते एक पिलू, पिलू आणि आई आहे. दोन मुंगस आहेत तिथे. ते आई ग, पिल्लाला घेऊन चालली ती कुठतरी ती. ते दिसनाच गेले आहे ना किलर. मुंगस आहे मुंगस. तर हे शेती, इकडं सगळं मोकळं पटांगण आहे. हे बैलगाडी आहे इथं. हे आमचं गाव आहे, आमचे म्हणजे आमच्या चुलत्यांचं घर आहे इकडं. तर पाऊस चालू झाला आहे. गुड मॉर्निंग सर्वांना, सर्व फ्रेंड, गुड मॉर्निंग गाईस.